डॉक्टर जमगे मूळचे जतचे रहिवासी, आता मिरजमध्ये. डॉक्टर योगेश कमलाकर जमगे, हृदयरोग तज्ज्ञ, MBBS, MD medicine, DNB cardiologist, interventional cardiologist. हृदयविकार अचूक निदान, योग्य उपचार, माफक दरात सर्वांसाठी. उपलब्ध सुविधा: ECG, 2D electrocardiography, angioplasty, peripheral angioplasty, stress test, angioplasty, pacemaker, renal angioplasty, angiography. आता करून घ्या आपल्याच गावच्या डॉक्टरांकडून. हृदयविकार होण्यापूर्वीच आपले हृदय तपासून पहा. आमचा पत्ता, संपर्क: जमगे हार्ट सेंटर, सिटी अव्हेन्यू, state bank मुख्य शाखा समोर, शिवाजी रोड, मिरज 416410. Mobile number 9398883130. विविध हॉस्पिटलमधील योजना: महाराष्ट्र राज्यातील लोकांना मोफत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटक राज्यातील लोकांकरता मोफत वाजपेयी आरोग्यश्री योजना, BPL शिधाधारकांकरिता ACH India योजना मोफत, MD India योजना मोफत, पोलीस कुटुंब कल्याण योजना मोफत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या वीरांना सलाम. सांगलीत पोलीस स्मृती दिन भावपूर्ण उत्साहात संपन्न. पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथील पोलीस स्मृतिदिनी परेड संपन्न झालंय. दिनांक 21 ऑक्टोबर 1959 या दिवशी लडाख इथं हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील 10 शूर शिपायांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्यानं पूर्वतयारीनिशी हल्ला केला. हा 10 शूरवीरांनी शत्रूला निकराची लढत देऊन देशासाठी आपलं देह धारातीर्थी ठेवले. तेव्हापासून 21 ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाच्या वतीनं पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. पोलीस स्मृती दिनाच्या दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्ट या एका वर्षाच्या कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना आपलं कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले, त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते. दिनांक 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत देशातील सर्व राज्यातून एकूण 191 पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारातीर्थी ठेवले. त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. सदर परेडचं नेतृत्व बाळूतात्या आलदर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय सांगली यांनी केलंय. सदर परेडमध्ये 30 पोलीस अंमलदारांचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते. सदर पथकानं परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचं स्टिकर लावले होते.
सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली हे उपस्थित होते. तसेच प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, संजय मोरे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ हजर होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळे यांनी केले. सदर कार्यक्रमांमध्ये शहीदांच्या नावाचे वाचन श्री दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा व श्री कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केले. देशाच्या सीमावर आणि शहराच्या वस्त्यांवर न थकता न थांबता सेवा करणाऱ्या या पोलीस दलाला संपूर्ण समाजानं सलाम केला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.